दिल्ली येथील शेतकरी आंदोलनात सहभागी होण्यासाठी साक्री, नवापूर, नामपूर, सटाणा, नंदुरबार येथील सत्यशोधक किसान सभा यांचे धुळे येथे आगमन झाले. सुरत बायपास या ठिकाणी त्यांचे भव्य स्वागत करण्यात आले. यावेळी वैद्यकीय विक्री व वैद्यकीय प्रतिनिधी संघटना धुळे यांनी आंदोलनकर्ते शेतकरी यांना प्राथमिक उपचार म्हणून औषध, गोळ्या, मेडिसिन वाटप केले. यावेळी शेतकरी जथ्थ्याचे नेते कॉम्रेड सुभाष काकुस्ते यांच्याकडे सदर मेडिसिन सुपूर्त करण्यात आले. यावेळी कॉम्रेड येल्लाराव, कॉम्रेड प्रशांत वाणी, आयटकचे कॉम्रेड पोपटराव चौधरी, माजी आमदार शरद पाटील आदी सर्वच पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. दिल्ली येथे सुरू असलेल्या शेतकरी विधेयक रद्द करण्यासंदर्भात आंदोलनाला दिलासा देण्यासाठी व त्यांना पाठिंबा देण्यासाठी दिल्ली येथील शेतकरी आंदोलनात सहभागी होण्यासाठी साक्री, नवापूर, नामपूर, सटाणा, नंदुरबार सत्यशोधक किसान सभेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, किसान, शेतकरी वर्ग हा संपूर्ण जथ्था, शेतकरी जथ्था दिल्लीकडे रवाना झाला असून आज धुळ्यात त्यांचे भव्य स्वागत करण्यात आले. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख हिलाल माडी, हेमंत मदाने, इंटक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र सिसोदे आदी सर्वच पदाधिकारी यावेळेस उपस्थित होते.
किसान विरोधी मोदी सरकार मुर्दाबाद.
हा, चला.
शेतकरी सभेचे शेकडो कार्यकर्ते दिल्लीकडे रवाना. चलो दिल्ली, चलो दिल्ली, चलो दिल्ली. किसान आंदोलन जिंदाबाद, किसान आंदोलन जिंदाबाद. चलो दिल्ली, चलो दिल्ली, चलो दिल्ली. चलो दिल्ली, चलो दिल्ली, चलो दिल्ली.
जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. शेतकरी, कामगार, शेतमजूर एकजुटीचा. मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
मोदी सरकारचं करायचं काय? अरे या मोदी सरकारचं करायचं काय?
नमस्कार.
आज महाराष्ट्रातल्या जवळजवळ 4 ते 5 शेतकरी संघटनांचा जवळजवळ 400 ते 500 कार्यकर्त्यांचा जथा हा दिल्लीच्या दिशेनं निघालेला आहे. मोदी सरकारने केलेले जे 3 शेतकरी विरोधी कायदे आहेत ते मागे घेतले पाहिजेत, ते रद्द झाले पाहिजेत. यासाठी शेकडो नव्हे, हजारोंच्या संख्येनं आता देशभरातनं लोक हे दिल्लीच्या दिशेनं निघालेले आहेत. दिल्लीतल्या शेतकऱ्यांचा जो निर्धार आहे त्याला सलाम करण्यासाठी आणि त्या आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी, जोपर्यंत हे तीन कायदे मागे घेतले जात नाहीत आणि जोपर्यंत MSPच्या गॅरंटीचा कायदा, नवा कायदा तयार होत नाही, तोपर्यंत शेतकरी आंदोलन हे थांबणार नाही, असा निर्धार सत्यशोधक शेतकरी सभेच्या वतीनं आज आम्ही व्यक्त करत आहोत. कॉम्रेड करणसिंग कोकणे, लीलाताई वळवी आणि श्रमिक शेतकरी संघटनेचे कॉम्रेड सुभाषदादा काकुस्ते या सर्वांच्या नेतृत्वाखाली हा जथा हा दिल्लीच्या दिशेनं चाललेला आहे. सत्य की जय हो, लाल सलाम.